आवडत्या शिक्षकाची बदली करण्यात आली म्हणून धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यात असलेल्या भाडणे गावातील एकलव्य रेसिडेन्शियल स्कूलमधील शेकडो विद्यार्थ्यांनी बदली रद्द करण्याची मागणी केली आणि शाळेपासून नाशिककडे आपला पायी मोर्चा वळवला होता. शाळेतील शिक्षक प्रदीप चंद्रा यांची शाळेतील दोन शिक्षकांमधील वाद आणि अन्य प्रशासकीय बाबींमुळे बदली करण्यात आली. मात्र ही बदली रद्द व्हावी म्हणून हे विद्यार्थी रात्री उशिरापर्यंत आपल्या निर्णयावर ठाम होऊन नाशिककडे निघाले होते. यावेळी आदिवासी समाज कार्यकर्त्यांनी विद्यार्थ्यांना हाताशी धरून बदली थांबवण्यासाठी करण्यात आलेले हे राजकारण असल्याचा गंभीर आरोप केलाय. तसेच या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी देखील आदिवासी समाज कार्यकर्त्यांकडून करण्यात आली आहे.
जोहार, जिंदाबाद. आज दिनांक 4/10/2024 रोजी एकलव्य रेसिडेन्शियल पब्लिक स्कूल, भाडणे, तालुका साक्री, जिल्हा धुळे या ठिकाणी सायंकाळी 4 वाजेनंतर इथला जो प्रिन्सिपल होता दिनेश चंद्रा सर यांच्या बदलीचा आदेश प्राप्त झाल्यामुळे इथले विद्यार्थी संध्याकाळी 6 वाजेनंतर इथं इयत्ता सहावी, सातवी आणि आठवीचा वर्ग आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटचं स्कूल आहे, सीबीएसई बोर्डाशी संलग्नित. तर हे विद्यार्थी भाडणे या गावापासून रस्त्याने पैदल नाशिक आयुक्तालय जाण्यासाठी निघाले होते. 5-6 किलोमीटर चालल्यानंतर धुळे पीओ कार्यालयाचे अधिकारी आणि स्थानिक सर्व सामाजिक कार्यकर्ते जेव्हा त्यांना भेटले, तर ते विद्यार्थी सांगत होते की आमच्या चंद्रा सरांची बदली झाली आणि आम्हाला चंद्रा सरच पाहिजे, म्हणून आम्ही रस्त्यावर आलेलो आहेत. तर ही गोष्टीची सोक्षमोक्ष करण्यासाठी ज्यावेळेस त्या विद्यार्थ्यांच्या विनंती करून अधिकाऱ्यांनी आणि संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना जेव्हा इथं आणलं शाळेच्या कॅम्पसमध्ये, तर त्यावेळेस ही घटना का घडते की लहान लहान मुलं असं रस्त्यावर का येतात, तर याच्यात इथं आल्यानंतर लक्षात आलं की या शाळेचे कर्मचाऱ्यांचं जे अंदरुनी वाद होते, मध्ये जो राजकारण होतं आणि या राजकारणापायी विद्यार्थ्यांचा वापर करून बदली थांबावी हा षडयंत्र करून जो लहान लहान पोरांचं जे हे सर्व पालक, सर्व आदिवासी पालक रात्र दिवस रात्र करून इथं येतात, दिवसभर कष्ट करतात आणि आमचा पोरगा, लहान लहान पोरं जेव्हा रस्त्यावर आले, ही गोष्ट जेव्हा लक्षात आली, जेव्हा इथं आले जाणून घेण्यासाठी, तर ही सर्व गोष्ट जी आहे ही चंद्रा सरांची बदली थांबवण्यासाठी विद्यार्थी रस्त्यावर आलेली होती. पण इथं आल्यानंतर ज्या गोष्टी लक्षात आल्या, याच्यामध्ये खूप मोठं राजकारण आहे आणि या राजकारणा त्या कर्मचाऱ्यांचा मधला जो वाद होता त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना हाताशी पकडून बदली थांबवण्यासाठी हे सर्व करण्यात आलं होतं. आणि या बाबतीत प्रकल्प अधिकाऱ्यांनी शब्द दिला आहे की येणाऱ्या 2 दिवसामध्ये ही घटनेचं सखोल चौकशी करून जे या घटनेत ज्यांनी ही घटना घडवून आणली, लहान लहान पोरांना रस्त्यावर उतरवण्याचं, पोरांचा वापर करण्यात आलं, विद्यार्थ्यांचा वापर करण्यात आलं, तर या घटनेत जे दोषी असतील त्यांच्यावर रीतसर चौकशी करून डिपार्टमेंट अंतर्गत त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावेत, असं पालकांची सर्वांची मागणी आलेली. आणि त्याच्यात प्रकल्प अधिकाऱ्यांनी शब्द दिलेले की 2-3 दिवसात आम्ही चौकशी करून आणि त्यांच्यावर रीतसर कार्यवाही करू. जर का ही घटना इथंच नाही थांबली तर येणाऱ्या दिवसामध्ये संपूर्ण आदिवासी सर्व पालक, सामाजिक संघटना, हे जे एकलव्य रेसिडेन्शियल पब्लिक स्कूल आहे इथं आंदोलन तीव्र करण्यात येईल आणि अधिकाऱ्यांच्या शब्दाला सुद्धा त्यावेळेस दुजोरा दिला जाणार नाही आणि त्यावेळेस कायदा सुव्यवस्था जी बिघडेल याला सर्वस्व जबाबदार डिपार्टमेंट असेल, आदिवासी विकास विभाग असेल. एवढंच मी या निमित्ताने सांगतो. धन्यवाद. जय आदिवासी.
दरम्यान पोलीस प्रशासन आणि प्रकल्प अधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांची समजूत काढत त्यांना रात्री उशिरा पुन्हा शाळेच्या आवारात सोडलं. जवळपास 80 ते 100 विद्यार्थी प्रदीप चंद्रा यांची बदली रद्द व्हावी म्हणून नाशिककडे पायी निघाले होते. शाळेमध्ये दोन शिक्षकांमधील अंतर्गत कलह आणि प्रशासकीय बाब म्हणून चंद्रा यांची बदली करण्यात आली असल्याचं शाळा प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. तर राजकीय षडयंत्र असल्याचा आरोप आदिवासी कार्यकर्त्यांनी केल्यानं विद्यार्थी इतक्या मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर का उतरले हा प्रश्न मात्र उपस्थित झालाय. यामुळे आता या प्रकरणाची चौकशी होणार का आणि चौकशी अंती आणखी काय समोर येणार हे बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maza Maharashtra News, धुळे.